हाय हॅलो, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मला येथे आता मिस्टरांना उपवासाला रताळीची काप बनवायची होती, तर मी काप बनवून दिलेले होते. तर मला येथे डबे पण घासायचे होते, तर सर्व काही डबे रिकामे करून आता येथे डब्यामधलं वाळत पण ठेवलेलं होतं. तर येथे तुम्ही बघू शकता डबे पण मी घासून घेतलेले आहे. तर येथे जे डब्यामधलं होतं ते वाळवायला ठेवलेलं आहे. तर येथे शंभू पण खेळत आहे, तर तुम्ही बघू शकता त्याचं चाललेलं आहे खेळायचं. तर मग तोपर्यंत शंभूचं पण पार्सल आलेलं होतं, तर मिस्टरांनी ऑर्डर केलेलं होतं. तर येथे शंभूचं पण पार्सल आलेलं होतं. तर ही उशी आहे. तर मग त्यानंतर मला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा होता, तर मला येथे डाळ बट्टी बनवायची होती. तर तर मग येथे मी गोळे बनवून आणि वाफवून पण घेतलेले होते, तर डाळबट्टीचे गोळे. तर येथे छान असे एका गोळ्याचे चार कट केलेले होते. तर मग आता येथे छान असे तळून पण घ्यायचे आहे आपल्याला. तर येथे सर्व काही मी आता तळायला घेतलेले आहे, तर तुम्ही पण बघू शकता. तर छान असं तेल पण छान गरम करायचं आणि मग त्यानंतर आपल्याला सर्व तळून घ्यायचे आहे. तर येथे बघू शकता खूप छान तळलेले आहे आणि डाळबट्टीची डाळ पण बनवलेली आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट.